नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे Sandeep Krushi Seva Kendra हे आपले आवडते युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून हवामान, शेती आणि कृषी विषयक ताज्या अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आणि देशातील सध्याची हवामान परिस्थिती, अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या चक्रीवादळाचा परिणाम तसेच पुढील 10 दिवसांचा पावसाचा अंदाज जाणून घेणार आहोत. शेवटी आपण पाहूया की शेतकऱ्यांनी या हवामानानुसार काय नियोजन करावं, जेणेकरून पीक सुरक्षित राहील आणि पेरणी योग्य वेळेत करता येईल. तर चला सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या अपडेटनुसार. मित्रांनो, सध्या हवामानात मोठे बदल होत आहे. दोन्ही समुद्रामध्ये म्हणजेच अरबी समुद्रात आणि बंगालच्या उपसागरात एकाच वेळी वादळी प्रणाली सक्रिय झालेली आहे. तर बंगालच्या उपसागरात एक डिप्रेशन तयार झालं असून भारतीय हवामान विभागानुसार ते आता मुंथा नावाच्या चक्रीवादळात रूपांतरित झालेलं आहे. तर दुसरीकडे अरबी समुद्रात एक डिप्रेशन सिस्टीम कार्यरत आहे, ती हळूहळू गुजरातच्या दिशेने सरकत आहे. या दोन्ही प्रणालीचा परिणाम भारताच्या पूर्व आणि पश्चिम भागावर दिसत आहे. महाराष्ट्रासाठी या दोन्ही वादळाचा अप्रत्यक्ष परिणाम होणार आहे. विशेषतः पूर्व विदर्भ, उत्तर कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात या भागामध्ये ढगाळ वातावरण आणि अधूनमधून पावसाची शक्यता आहे. भारतीय हवामान खात्याच्या माहितीनुसार मुंथा हे चक्रीवादळ विशाखापट्टणम आणि मच्छीलपट्टणम यांच्या दरम्यान भूभागावर लँडफॉल करणार आहे. या लँडफॉल नंतर त्याचा प्रभाव आंध्र प्रदेश, तेलंगणा, ओडिशा, छत्तीसगड आणि पूर्व विदर्भ या भागावर होईल. महाराष्ट्रातील चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यामध्ये त्याचा जास्त प्रभाव राहणार आहे. या भागात 29 आणि 30 तारखेला मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. चक्रीवादळ भूभागावर येताच त्याची तीव्रता कमी होते, पण त्याने आणलेली आर्द्रता आणि वाऱ्याची हालचाल महाराष्ट्रात पावसाचं वातावरण तयार करतात. म्हणूनच विदर्भात ढगाळ वातावरण, गडगडाटसह पाऊस आणि विजेंचा कडकडाट दिसून येतो. आता बोलूया अरबी समुद्रातील सिस्टीमबद्दल. ही प्रणाली सुरुवातीला कोकण किनारपट्टीकडे सरकत होती, पण नंतर ती पुन्हा समुद्राच्या दिशेने वळाली आणि सध्या गुजरातच्या किनाऱ्याकडे सरकत आहे. ही प्रणाली नागमोडी म्हणजेच सर्पाकृती मार्गाने प्रवास करत आहे. यामुळे पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि उत्तर महाराष्ट्रात ढगाळ वातावरण आणि हलका ते मध्यम पाऊस दिसेल, परंतु महाराष्ट्रावर तिचा प्रभाव फार मोठा नाही. स्कायमेट वेदच्या अंदाजानुसार 27 आणि 28 तारखेला महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण थोडं वाढेल आणि 29 नंतर पुन्हा कमी होईल. तर आता आपण पुढील 10 दिवसाचा सविस्तर पावसाचा अंदाज पाहूया. 27 ऑक्टोबर उत्तर महाराष्ट्र, कोकण, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात जोरदार पावसाचे वातावरण राहील. मराठवाडा आणि पश्चिम विदर्भ काही ठिकाणी गडगडासह पावसाची शक्यता आहे. आता 28 ऑक्टोबर पावसाचं प्रमाण मराठवाडा आणि विदर्भात थोडं कमी होईल. कोकण किनारपट्टी, सातारा, सांगली आणि कोल्हापूरमध्ये हलका पाऊस राहील. 29 ऑक्टोबर चक्रीवादळ मुंथाचा प्रभाव वाढेल. पूर्व विदर्भात चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, वर्धा, भंडारा या जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे.
पश्चिम महाराष्ट्रात आणि कोकणात हलका पाऊस राहील. 30 व 31 सप्टेंबर पाऊस हळूहळू कमी होईल. उत्तर कोकण, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात तुरळक पावसाची शक्यता राहील. विदर्भात ढगाळ वातावरण कायम राहील. 1 आणि 5 नोव्हेंबर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात घटेल. फक्त घाटमाथ्याजवळच आणि दक्षिण कोकणात थोडा पाऊस राहू शकतो. इतर ठिकाणी हवामान स्वच्छ राहील. 6 आणि 10 नोव्हेंबर राज्यात बहुतांश ठिकाणी पावसाची पूर्ण समाप्ती होईल. आकाश ढगाळ असलं तरी पाऊस पडणार नाही. दिवसात तापमान वाढेल आणि रात्री गारवा वाढेल. तर मॉडेल्सनुसार अंदाजाची एक तुलना आपण थोडक्यात पाहूया. GFS model 27 ते 31 दरम्यान मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात मध्यम पाऊस दाखवत आहे. तर ECMWF model चक्रीवादळाचा मुख्य प्रभाव पूर्व विदर्भात राहील असं दाखवत आहे. ISMD model 1 नोव्हेंबरपासून महाराष्ट्रात हवामान स्थिर होईल असं सांगतं. या सर्व अंदाजानुसार असं दिसतं की महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीचा धोका नाही, मात्र पूर्व विदर्भात स्थानिक पूरस्थिती किंवा अतिवृष्टी होऊ शकते. तर जिल्ह्यानुसार थोडक्यात एक स्थिती पाहूया. कोकण 27 ते 29 ऑक्टोबरपर्यंत हलका ते मध्यम पाऊस. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड येथे अधूनमधून गडगडासह पाऊस पडेल. पश्चिम महाराष्ट्र, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर 28 आणि 29 तारखेला थोडा पाऊस, त्यानंतर आकाश स्वच्छ राहील. मराठवाडा, औरंगाबाद, बीड, नांदेड, लातूर, परभणी हलक्या पावसाची शक्यता, पण फार मोठा प्रभाव नाही. विदर्भ 29 ते 31 तारखेदरम्यान जोरदार पाऊस. चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, वर्धा, गोंदिया येथे अतिपर्जन्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी या काळात काळजी घ्यावी. उत्तर महाराष्ट्र, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार 27 आणि 28 तारखेला अधूनमधून पाऊस. पुढील आठवड्यात हवामान उघडेल. तर मित्र शेतकऱ्यांनो, या सर्व अंदाजानुसार काही महत्त्वाच्या बाबी लक्षात ठेवा. काढणीचे पीक भिजणार नाही याची काळजी घ्या. जर शेतात सोयाबीन, तूर किंवा कापूस काढणी तयार असेल तर पावसाचा अंदाज पाहूनच काढणी करा. धान्य सुकवताना ताडपत्रीचा वापर करा. अनपेक्षित पावसामुळे नुकसान टाळता येईल. भाज्यांची पीक विशेषतः टोमॅटो, भेंडी, वांगी यांना पावसाचा फटका बसू शकतो. ओलसर मातीमुळे बुरशीजन्य रोग वाढतात, त्यामुळे फवारणीचे नियोजन करा. तर 1 नोव्हेंबर नंतर बहुतांश भागात पाऊस थांबेल, त्यामुळे हिवाळी पेरणीसाठी ही उत्तम वेळ आहे. ढगाळ वातावरणात उंदीर, कीड, बुरशी वाढतात. नियमित निरीक्षण करा. 1 नोव्हेंबर नंतर राज्यात हवामान स्थिर राहील, तापमानात थोडी घट होईल आणि रब्बी पिकासाठी योग्य वातावरण तयार होईल. शेतकऱ्यांनी या काळात मातीची तयारी, नांगरणी, खत व्यवस्थापन आणि पेरणीचे नियोजन करावे. विदर्भात जरी पावसाचा प्रभाव जास्त असला तरी त्या पावसामुळे जमिनीत ओल राहील आणि रब्बी पिकासाठी उपयुक्त ओलावा मिळेल. म्हणून हा पाऊस पूर्णतः वाईट नाही, उलट रब्बीसाठी उपयोगी ठरेल. तर एकंदरीत या आठवड्यात महाराष्ट्रात काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचं वातावरण राहील. विशेषतः पूर्व विदर्भात काळजी घेण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रातील प्रणाली गुजरातकडे वळत असल्याने महाराष्ट्रावर त्याचा मोठा परिणाम होणार नाही. बंगालच्या उपसागरातील मुंथा चक्रीवादळामुळे पूर्व भागात पाऊस पडेल आणि 31 ऑक्टोबर नंतर हवामान स्थिर होईल. शेतकऱ्यांनी पिकाचं आणि धान्याचे योग्य नियोजन करून हवामानावर लक्ष ठेवा आणि आपल्या Sandeep Krushi Seva Kendra चॅनलशी जोडलेले राहा. जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा तुमच्या शेतकरी मित्रासोबत आज आणि अजूनही केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमचं हेच एक क्लिक आम्हाला प्रोत्साहन देतं, जेणेकरून आम्ही दररोज नवनवीन हवामान आणि कृषी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो. तर धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन हवामान अपडेटसह. तोपर्यंत शेती करा, हसत राहा आणि सुरक्षित राहा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.